हाय हॅलो नमस्कार. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलेलंच होतं आमचं शेत, शेतामधली सगळी सफर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया आपण एक घरचा व्लॉग.
मस्त फोटो निघत, हिरवगार दिसायली ना.
जसं की आम्ही गावातल्या देवदर्शनासाठी पण गेलेलो होतो आणि सगळं काही तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तर ते शेतातून आम्ही निघालो नंतर घरी, तर तिथूनच दुसरा व्लॉगसुद्धा स्टार्ट केला, कारण मग म्हटलं पुढं कंटिन्यू करावं.
आम्ही शेतातून घरी आणि आमचं घरी असे कापूस बिपूस टाकलेला आहे, सिंपल साधं पत्र्याचं, कारण तिकडं वाडा होता तो पडलाय ना, तर सध्याच तरी असंच आहे, कारण ही जास्त कोणी इकडं राहत नाही. आणि तुरीच्या शेंगा आणल्या होत्या काढून, हे ना विशाल?
आज फोटोच काढण्यासाठी
<laughs>
ते रस्ते फोटोच काढत राहते येडे.
आम्हाला जायचे देवाच्या पाया पडायला, तर नारळ न्यायचे फोडायला, आहे ना विशाल?
मी फोडणार आहे.
आणि इकडं आम्ही तुरीच्या शेंगा टाकल्यात मस्त चुलीवर उकडायला, मस्त टाकल्या चुलीच्या शेंगा. आता शेंगा वगैरे शिजल्या ना, मग खाऊयात. हे जरा व्यवस्थित दिसत नाहीये, एक मिनिट.
छोटा
मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच
आपटून फोडायचं. अरे मी आपटून फोडीन त्याला.
होत होता. आता आम्ही अगरबत्ती ना घेऊन विशालला तर लई मज्जा वाटती देवाला जायला.
माझ्या अंगावर हे पडायलंय. नाही निघलंय.
नाही नाही फोडलं.
मम्मीकडे चाल.
येते मम्मी बरोबर तू चल.
हे आहे आमच्या गावातलं कुलदैवत चं मंदिर, म्हणजेच खंडोबाचं मंदिर आहे छोटंसं. आणि तिथं सगळेच मंदिर आहेत हे बघा. तर हे आहे खंडोबाचं मंदिर. आणि इथं ना पुढे 2-3 पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते. जसं की बाळूमामाचं, महादेवाचं, विठ्ठल रुक्माईचं. तर इथं साखर वगैरे ठेवलं, विशाल नारळ फोडत होता. आणि मग मी शूट करत होते आणि म्हटलं दर्शन पण घ्यावं आणि शूट पण करावं, कारण कसं आहे ना, आपण गावाकडं आलो तर आपलं जे कुलदैवत आहे आणि तर मग आपलं दर्शन वगैरे पण हो, जास्त काही रोज गावात काय आपलं येणं होत नाही. मग जेव्हा काही केव्हा येतो ना आम्ही, त्यावेळेस आम्ही अशा मग हे करत असतो, लगेच दर्शन वगैरे घेण्यासाठी येत असतो. कारण सासूबाईचा नादच असतो की जा तुम्ही गावातल्या मंदिरातलं दर्शन वगैरे घेऊन या. तर मग चला, त्यांची पण इच्छा पूर्ण होते, दर्शनही होतं देवाचं. आणि मुलांना पण आपल्या गावातल्या काही पारंपरिक गोष्टी, पारंपरिक जे मंदिरं असतात ते सगळे माहिती होणं पण गरजेचं आहे.
चल इथं ठेव आता.
त्यासाठी मग आम्ही मुलांना पण नेहमी आणत असतो. पण आता सोनू तर काही इकडं गावाकडं आलेली नव्हती, अगोदरच येऊन गेली तिच्या आत्यासोबत.
ज्योतिबा.
नंतर विशालला आणलेलं होताच आमच्यासोबत, तर म्हटलं चला.
आणि इकडं विठ्ठल रुक्माई, इथं संत बाळूमामा.
तर इथं बघा हे सगळे जे जे ज्या ज्या देवाचे मंदिर आहेत ना त्याच्यावरती नावं पण लिहिलेले होते.
एकच मंदिरात सगळे.
विशालने नारळ वगैरे फोडला आणि मग नारळ वगैरे ठेवून दर्शन सगळीकडे त्याला पण घ्यायला लावलं मी.
का वाटतंय?
आणि मग त्यानंतर आलो परत घरी.
अगं माझी शेंग शिजले तू.
वाड्यात नेऊन केलं त्या पोरीला म्हणलं खा बाई माय.
शिजल्या मस्त शेंगा बघ.
वाटलं आहे बायने खाल्लं. चावत नाही, काय करायचंय?
लागा नाही.
गार होऊ दे, थंड होऊ दे. मस्त शिजल्या.
मस्त अशा तुरीच्या शेंगासुद्धा आमच्या शिजवून वगैरे झालेल्या होत्या तोपर्यंत.
त्याला पाणी नाहीये ना.
पाणी नसतंय त्याला.
तर मग आम्ही लगेच अशा गरमागरम शेंगा वगैरे खायला सुरुवात केली. आणि सासूबाईंची स्वयंपाकाची तयारी चाललीच होती, काय जास्त स्वयंपाक नव्हता करायचा, तर म्हटलं मी करते, तर मग त्या करत होत्या.
काय आता मी भाकरी सोले तुम्हाला आमटी करते, उशीर दोन भाकरी करते, गरम आता शिळ्या भाकरी ती नाही का?
तर मग आम्ही खात होतो तुरीच्या शेंगा.
हं?
विशालला तर खूप जास्त आवडल्या, कारण त्यांनी मग आता जसं त्याला कळायला लागलं आहे ना तसं त्यांनी पहिल्यांदाच त्या शेंगा खाल्ल्या असतील.
काय गं मग?
आणि आम्ही तर हे लहानपणी अशा तुरीच्या शेंगा वगैरे मस्त खात होतो शिजून, गावाकडे जायचो त्यावेळेस.
लय मस्त लागाय.
पण आता हे लग्न झाल्यापासून तर आम्ही तिकडंच राहतो, त्यासाठी एवढं काही भेटत नाही.
अगं त्याचे बघ की एवढ्या मोठ्या बोगणाभर शिजलेल्या एकाने नाही खाल्ले. आणि मी अशी भाजी भाकरीला गुटले माझ्या जीवाला नाही वाळू घातल्या त्या.
पण तरी पण दर सीझनमध्ये एकदा का होईना आम्ही गावाकडे येतो, तर तुरीच्या शेंगा वगैरे खायला मिळतात.
काय करते भंगारवाल्या सोले.
किंवा मग तिकडं कुणी ना कुणी भेटायला येतच नगरमध्ये, तर मग येताना कुणी ना कुणी वानवाळा तर घेऊन येतच.
प्लेट भर सोले सोले पण नाही कुणी खाल्ले. फेकून दिले. आजानं नाही खाल्ले. आजा तर लय खात असतो खाल्ला.
पण जास्त काही नाही भेटत खायला. गावाकडे असल्यावर कसं जोपर्यंत सीझन आहे
नाही तेवढं अजून
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
तोपर्यंत रोज रोज भेटतं, तसं नाही.
ते थोडं पाणी शिव
तर विशाल काय म्हणत होता बघा.
पाणी नको प्लेटमध्ये गेलं.
घरातलं आणते मी. ह्याच्यात घे ना नेऊ त्यांना.
गेलंच आहे का तुमच्याकडे?
आहे ना.
<laughs> गिलास
किती आहेत?
आमच्या बा आमच्याकडे एकच गिलास आहे.
गिलास काय नसते काय? जर तुला आवडल्या का शेंगा? शेंगा आवडल्या?
हा?
खा मग.
नेऊ त्याच्यात. पलीकडे सरा.
दिसायला नाही इथं. इकडे दिसते उद्या.
लाईट कसं काय लागणार?
टीव्ही नाही का तुमच्याकडे?
तो बी खाल्लं ते होती. एक तुला छोटी भाकर.
किती छोटी भाकर आहे. उद्या पण छोटी भाकर करते बघा.
लागली का लाईट? गोल लाईट तशी लाल कस काय दिसायली पण?
चार्जिंग कमी असेल काय?
नाही चार्जिंग आहे हो, पण ते काहीतरी सिस्टीमच केली पोरीने व्हिडिओ काढताना, काय माहिती काय केलं.
चेंज झाले असेल सेट.
व्हिडिओ बी काढता येत नाही तर लेकरायला कुणाला तिथं काढता येत नाही ते.
ए बघा छोटी भाकर
हा विशालला मग छोटी भाकर केली आहे आजीने, म्हणजे ती मोबाईल मध्ये लय मोठी दिसायली.
आजीनी.
अरे <laughs> छोटीशीच आहे पण ती मोबाईल मध्येच मोठी दिसायला लागली.
त्याच्यातच वाढू का आमटी? खवा कशात वाढू?
मस्त आज विशाल चुलीवरची भाकर खाणार आहे ना विशाल?
नाही तर भाजी घ्यायची.
अशा.
मस्त चुलीवरचं जेवण करणार आहे.
फुलवरची नाही, मला भेंडी खायची.
हा वे
हा खा खा भेंडी ती.
भेंडी.
आई चुलीवर दम आणते हलवून. बाबा, तिखट जर झाली असती तर खाचीन खरं विशाल.
हे पण छान, हे पण छान आहे विशाल, आमटी आहे पण भेंडीचीच हे.
अरे सपक वरून आहे पण वाघ किती छान छान देऊ का? ये.
चला आता आम्ही पण जेवण करून घेते.
तिखट लागून तुला भाजी बी खातो.
आधी सर्दी ते झालेले, बोर झालं.
मला याच्या हे पिलटत दे.
आज शेतातून फिरून आलोत मस्त.
उसना ते.
पिलट आहे.
पण तरी आत्ता सर्दी, थंडी थोडी जास्त आहे ना इकडं, त्याच्यामुळे थंड सर्दी खूप झालेली आहे.
नाही, मला हे भेंडी भेंडी.
2 दिवस खूप दगदग झाली.